रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
झाडाला सरासरी ऐंशी पुढं दीडशे पत्र स सेटिंग आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सांगोला तालुक्यातील सोनंद या गावामध्ये आलो आहे आणि आपण असं डाळिंबीचा बाग बघणार आहे की त्या डाळिंबीच्या प्लॉटमध्ये आपण आल्यानंतर की <clears throat> डाळिंबीसाठी आपण काय काय म्हणजे शेड्यूल कसं वापरलं आहे, काय केलं आहे आणि दुसरा विषय की अडचण काय होत्या प्लॉटमध्ये हे पण आपण बघणार आहे, जाणून घेणार आहे. <clears throat> आणि आता कंडिशन काय कंडिशनला प्लॉट आहे ते पण आपण बघणार आहे. आपण पहिल्यांदा शेतकऱ्यांची ओळख करून घेऊया.
नमस्कार, माझं नाव हनुमंत पांडुरंग कुलकर्णी, सोनंद. पहिलं पहिल्यापासून तीन वर्ष झाले यांचं रामाचं प्रोडक्ट वापरतोय आपण.
काय प्रॉब्लेम काय आपल्या बागेला काय होते प
पहिलं सेटिंग व्हायला जरा दमवत होतं, साईजला लई दमवत होतं.
बरं बरं
गेल्या वर्षी बऱ्यापैकी माल निघालेला, साईज पण चांगली झाली होती आपली.
बरं ह्या वर्षी काय कंडिशन आहे प्लॉटची?
ह्या वर्षी आता सध्या माल हिरव्या चालला आहे.
बरं,
झाडाला सरासरी ऐंशी पुढं दीडशे पत्र स सेटिंग आहे.
फळ आहे. बरं, जे तुमच्याबरोबर काय शेतकऱ्यांनी प्लॉट धरले त्यांचे काय कंडिशन आहे, त्यांचं काय म्हणणं आहे?
सध्या त्यांचं अजून अजून काही इथं जायचं अजून काय आणि हिरव्यात चालला आपला माल आता.
अजून कळतच आहे, पण तुमचा प्लॉट सेटिंग होऊन हिरव्यात चाललाय. <clears throat> ते ब बघायला आलेले शेतकरी काय म्हणतात?
ब बघायला शेतकरी म्हणतात फास्ट सेटिंग झाले आणि कंपनीकडून रिझल्ट चांगला भेटला आपल्याला.
बरं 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 झाडांची ग्रोथ वगैरे कशी आहे काय?
झाडाची ग्रोथ पण चांगली आहे.
बरं
शा आगारा काय निघाला नाही अजून,
बरं बरं
पहिल्यापासून आगारच नाही आपल्या झाडाला. जे डायरेक्ट छाट पा पानगं केले, इथरेल मारलं तसं काढलाच नाही अजून, एकदा पण आगार काढला
म्हणजे आगारा तुम्ही काढलाच नाही? काय शेतकरी याचा आगारा काढून दोन तीन वेळा काढलं तरी बी कळी निघाल.
दोन तीनदा काढला नाही, काही निघालीच नाही.
बरं
पण आपल्याला आगारा काढायला कधी वेळ आलीच नाही.
बरं बरं आणि वन टाईम बाग सेट झालेली आहे.
वन टाइम सेट झाल्या, दोनदा मधनं भिजवले तरी पण
बरं, मोकळं पाणी देऊन पण बागेला आगारा निघाला नाही.
आगार निघाला नाही,
बरं, मुळे वगैरे कशी व्यवस्थित चालू नाही एकदम?
एकदम व्यवस्थित आहे.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की बाबा हा प्लॉट कसा आहे, म्हणजे सेटिंग किती झालं आहे काय कसं तुम्ही बघा. फांद्याना फांद्या पूर्ण असं म्हणजे लोड आहे आणि असं की फळ पण असं म्हणजे एकदम पोषक आहे.
तेलकटला तर जास्त अटॅक होता पहिला.
बरं, पण ह्या वर्षी तेलकटला काय?
अजूनपर्यंत हिरव्यात गेला तरी पण काय नाही, चार चार तास पाणी सोडतोय अजून.
बरं बरं. आणि हे तेल म्हणजे पहिलं तुम्हाला असं होतं की बागेमध्ये बाग धरली का ते हिरव्यात फळ आलं का तेलकट कंपल्सरी येतच होता.
तेलकट कंपल्सरी ते आठ दिवसात तेलकट दिसायला चालूच होत होतं.
बरं बरं. जसे तुम्ही रामा ॲग्रोटेकची प्रोडक्ट वापरताय तशी तुम्हाला काय अडचण
काय नाही काय नाही अडचण काय सुद्धा नाही. हो, एकदम म्हणजे पहिल्यापासून वापर लागल्यापासून काय अजून तर काय अडचण नाही. आता तेलकट कुठे सुद्धा नाही प्लॉटला, कुठं एक एक एकही फळ नाही गावात.
आता सध्या कुठेही प्लॉटमध्ये नाही.
रोज जे चक्कर मारते पण एकदा सुद्धा दिसत नाही.
तर शेतकरी मित्रांनो की आपण आता पूर्ण बागेमध्ये फिरतोय आणि प्रत्येक झाड असं एकही झाड नाही की बागेमध्ये त्याला सेटिंग कमी आहे ज्या किंवा ही सेटिंग झालं नाही असं, म्हणजे पूर्ण सगळे प्लॉटमधले झाड आहेत ना सगळ्यांना सर्रास एकसारखं सेटिंग आहे आणि वन टाईम आहे सेटिंग. बघू शकता तुम्ही सेटिंग कसं झालेलं आहे. आणि रामा ॲग्रोटेकची उत्पादनं वापरल्यापासून तुम्ही झाडांमध्ये मर वगैरे काय आहे का असे?
नाही, मर एक पण नाही या झाडाला.
म्हणजे झाडांमध्ये मर नाही.
नाही नाही,
आणि बाकीच्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की झाडं मरते हे, मग ते बरं त्यांनी वापरलं.
मरतेच मरतेच.
बाकीच्या शेतकऱ्यांना तुम्ही काय सांगू इच्छा बाबा रामा ॲग्रोटेकची प्रो प्रोडक्ट जर तुम्ही वापरली तर तुमचा प्लॉट कसा येऊ शकतो?
प्लॉट एक नंबर येणार त्यांचा पण काय मर थांबवणार, शंभर टक्के मर थांबवणार.
झाडांमध्ये मर वगैरे काय येणार नाही. तर मित्रांनो आपण आता ह्या बागेसाठी काय काय दिले आपण हे शेतकऱ्यांकडूनच बाबा काय वापरले हे नाही, रामा ॲग्रोटेकचे काय प्रोडक्ट वापरले हे आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊ. तर ह्या बागेसाठी आपण काय काय दिले?
पहिल्यांदा रूट फॉस्फरिक सोडले, परत रूट मॅजिक, हा रामा फॉस्फरिक, परत रामाचं रूट मॅजिक, हा परत
बरं, रामा फॉस्फरिक, बरं, परत रूट मॅजिक दिलं, परत ना वॅमॅक्स बायोक्रांती दिले, बायोसमृद्धी दिलं, डाळिंब स्पेशल, ते डाळिंब स्पेशल दाखवा,
हां, आणि परत बाय समृद्धी डाळिंब स्पेशल दिले, डाळिंब स्पेशल दिले,
निमकरंज वापरले.
निमकरंज पण वापरले आपण.
म्हणजे सगळे प्रोडक्ट तुम्ही आतापर्यंत सगळं प्लॉ प्लॉटसाठी वापरलेले आहेत.
पूर्ण प्लॉट पूर्ण वापरले.
हे वापरल्यानंतर बाहेरचं काय तुम्हाला वापरावं लागतं का?
नाही नाही
म्हणजे वापरावं लागत नाही. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद. रामकृष्ण हरी. आणि आपण पुढच्या भागामध्ये आपण बघणार की प्लॉटची काय पुढं कंडिशन आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
राम.